पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरजेत मीरासाहेब दर्ग्यास महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया वतीने ऐतिहासिक मानाचा पहिलाच गलेप अर्पण. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे यांच्या नेतृत्वाखाली मिरज येथील हिंदू मुस्लिम धर्माचे प्रतीक असलेले खाजा शमना मीरा उर्फ मीरासाहेब यांच्या 650व्या उर्सानिमित्ताने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार डिजिटल मीडिया यांच्या वतीने मानाचा गलेप अर्पण करण्यात आला. यावेळी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी संघटनेच्या कामाची स्तुती करत मिरजेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच पत्रकार संघटनेच्या वतीने अर्पण केलेला गलेप व कार्याचे कौतुक केले. दर्गा खादिम जमात यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या वतीने वाजत गाजत अर्पण करण्यात आलेला गलेप 650व्या वर्षात पहिलाच गलेप असून इतिहासात पहिलाच मानाचा गलेप पत्रकार संघाच्या वतीने वाहिला, याबद्दल आभार व्यक्त केले. ही परंपरा अशीच अखंडित राहावी यासाठी शुभ आशीर्वादही दिले. यावेळी गलेप अर्पण कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, शहर अध्यक्ष गीतांजली पाटील, शहर कार्याध्यक्ष अबिद पटेल, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष गणेश वायदंडे, सांगली शहर अध्यक्ष मयुरी नाईक, जिल्हा कार्याध्यक्ष नित्यानंद कुंभार, प्रगत हिंदुस्थान प्रतिनिधी धनंजय हलकर शिंदे, वृत्तवेग प्रतिनिधी मयूर कांबळे, वृत्तवेग प्रतिनिधी वाहिद शेख, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया पत्रकार व पत्रकार प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
म्हणतोय आपण, खूप मोठी गोष्ट आहे आणि दरवर्षी ही प्रथा पाळली जाईल. पत्रकारांकडून ही जबाबदारी म्हणून आम्ही लक्ष घालू आणि हे दरवर्षी आम्ही करू. उर्सानिमित्ताने इकडं आल्यामुळे कायमच वातावरण इथलं प्लेजर असतोच, कायम आनंदी वातावरण असतं. आज मी देखील 6 वर्षानंतर आज दर्ग्याला भेट दिली. 6 वर्षाआधी मला लक्षात आहे कुस्तीचं मैदान व्हायचं त्या ठिकाणी, तर तिथे कुस्ती खेळायला मी यायचो. आज इथं गलीब चढवल्या आलो, खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना व डिजिटल मीडिया यांच्याकडून मिरासाहेब दर्ग्याच्या 650व्या उरुसाच्या निमित्ताने या ठिकाणी गलेप अर्पण करण्यात आला. आज अनेक वर्षापासून अनेक समाजाच्या संघटनाच्या किंवा प्रशासनाचे गलेप या ठिकाणी येत होते, मात्र पहिल्यांदाच पत्रकार संघटनेकडून यावेळेला 650व्या उरुसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी गलेप अर्पण केला आणि हीच परंपरा इथून पुढे सुद्धा चालू ठेवण्याची गवाही सिद्धार्थ भोकरे साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि हे परंपरा आपण अखंडित पुढे चालू ठेवतील अशी मी मिरासाहेब दर्ग्याकडे प्रार्थना करतो. मिरासाहेब दर्गा हा फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी अनेक समाजाला मान सन्मान या ठिकाणी आहे. खास करून पहिला गलेपचा मान चर्मकार समाजाला, त्यानंतर पोलीस खात्याचा गलेप, त्याच्यानंतर महानगरपालिकेचा गलेप आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी गंधलेपचा कार्यक्रम असतो त्या दिवशी महाराष्ट्र शासनाचा गलेप, असे काही मानाचे गलेप या ठिकाणी घालत असतात. देशभरातूनच नाही तर परदेशातून सुद्धा या ठिकाणी उरुसाच्या निमित्ताने आणि खास करून अब्दुल करीम खान साहेबांच्या संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हजेरी देण्यासाठी नामवंत कलाकार या ठिकाणी उपस्थित असतात. आत्ताच या 2 दिवस अगोदर त्या संगीत कार्यक्रमाचा सांगता समारंभ झाला. त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार, परत अनेक महाराष्ट्र आणि देशाचे नामवंत विजेते कलाकार या ठिकाणी त्यांनी संगीताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी हजेरी लावली. आपण सुद्धा दरवर्षी या ठिकाणी आपल्या संघटनेमार्फत गलेपण अर्पण करण्यासाठी यावं. आपण या ठिकाणी मीरासाहेबाच्या 650व्या उरुसाच्या निमित्ताने गलेप अर्पण केला, त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि मीरासाहेबच्याकडे आपण सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि आपण मिरजेमध्ये सर्वच हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन पुढे सुद्धा मीरासाहेबाचा उरूस आणि गलेब कायम अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करावं एवढीच मीरासाहेबाकडे प्रार्थना करतो आणि आपण या ठिकाणी आला, गलेब अर्पण केला, त्याबद्दल दर्गा खादिम जमाततर्फे पुन्हा एकदा आपले सर्वांचा आभार मानतो.